नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. भाजपचे कमळ पुणे महानगरपालिकेमध्ये उमलणार का? पुणे महानगरपालिकेचे निवडणुकीचे बिगुल वाजले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याच पार्श्वभूमीवर काल 11 ऑक्टोबरला पुण्यात स्थानिक पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक घेतली होती. या बैठकीचा मूळ रोख महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवायची की युती करून लढवायची यावर होता आणि मुख्यमंत्र्यांचा आवेश आणि कार्यकर्त्यांवरील विश्वास पाहता सर्व प्रभागांमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याचा मानस त्यांच्या वक्तव्यावरून स्पष्टपणे जाणवत होता. नाही म्हणायला काही जागांवर सोयीने युतीचा धर्म पाळायला लागणार याची जाणीव देखील त्यांना पूर्णपणे आली आणि काही स्थानिक नेत्यांनी देखील तशी ती बोलून दाखवली. अशा जागांवर युती करावी लागण्याची कारणमीमांसा केल्यावर त्यांना जाणीव झाली की पक्षातील जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांवर खूप अन्याय झाला आहे आणि त्यामुळे ते काहीसे दुखावले गेले आहेत. मग निवडणुकीच्या तोंडावर अशा दुखावले गेलेल्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची मोठ नव्याने बांधण्याचे आणि त्यांना पक्षकार्यामध्ये पुन्हा सक्रिय करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी स्थानिक नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिले. कारण नव्याने पक्षात आलेले नवशे जे पूर्वी दुसऱ्या पक्षात होते किंवा राजकारणाची क्रेज याच्या नावाखाली चौकात चौकात बॅनरबाजी करून पक्षातील जुन्या पदाधिकाऱ्यांना जाणून बुजून डावलून त्यांना बॅनरवर स्थान न देता, इतकेच काय तर जाहीर कार्यक्रमांमध्ये उपस्थित असताना देखील त्यांचा नामोल्लेख न करता आपली स्वतःची टिमकी वाजून घेण्यात धन्यता मानणारे गौशे, यामुळेच जुने जाणते पदाधिकारी जे कोणत्याही पदाचा मोह न ठेवता पक्ष प्रथम ही भावना बाळगून आपल्या उमेदीचे ऐन तारुण्यामधील 20 ते 30 वर्षापेक्षा जास्त पक्षाची सेवा करण्यात व्यतीत केले, ज्यांचा स्थानिक नागरिकांशी थेट संवाद आहे आणि मतदार त्यांचाच चेहरा पाहून की जे फक्त निवडणुकीच्याच तोंडावर मदत न करता इतर कोणत्याही वेळेस धावून येतात, अशाच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांच्या पक्षाला मतदान करतात. नेमके याच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अशा प्रकारे पक्षातून जाणून बुजून बाहेर फेकले जात असल्यामुळे ते नाईलाजाने पक्षापासून दूर जात आहेत. एकनिष्ठ कार्यकर्ते हेच पक्षाचे मूळ बलस्थान हे ब्रीदवाक्य मानणाऱ्या भाजपाला निष्ठावंत कार्यकर्त्यांची मनधरणी ही फक्त गरजेपुरतीच निवडणुकीच्या तोंडावर केली जाणारी मलमपट्टी ठरतीये की त्यांना पुन्हा मानाचे पान देऊन मुख्य प्रवाहात आणले जाते, हे फक्त येणारा काळच ठरवेल. आणि जो पक्ष निवडणुकीपुरतीच मलमपट्टी असा विचार करेल त्यांना येत्या निवडणुकीच्या निकालातून योग्य तो धडा मिळेल यात काही शंकाच नाही. कारण खांद्यावर बसवणारा आणि खांद्यावरून उतरवणारा हा कार्यकर्ताच असतो. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.